Amravati जिल्ह्यातील परतवाडा शहरापासून मध्य प्रदेशकडे जाणारा बहिरम रस्ता आहे. याच बहिरम गावात अनेक वर्षापासून यात्राचे आयोजन केले जाते. याच बहिरम गावाचे नाव यात्रेने संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध झाले आहे. मात्र आता या रस्त्याने जात असताना आपल्याला वाहने जीव मुठीत घेऊन चालावे लागेल. त्याचं कारण म्हणजे या रस्त्यावर पडलेले जीवघेणे खड्डे. या रस्त्यावरून शेकडो वाहने दररोज मध्य प्रदेशकडे रवाना होत असतात. अनेक नागरिक या रस्त्याने प्रवास करतात. तर महाराष्ट्र मध्य प्रदेशमधील जीवनावश्यक वस्तूंची ट्रकच्या माध्यमातून याच रस्त्यावरून ने आण करीत असतात. या रस्त्यावर ठिकठिकाणी खड्डे पडल्याने वाहन चालविताना वाहन चालकांना मोठी कसरत करावी लागत आहे. आधीच ठिकठिकाणी असलेले वळण रस्ते, त्यात पडलेले खड्डे अशाने अनेक वाहनांचा अपघात सुद्धा झाला आहे. अशा रस्त्याने हैराण झालेल्या ट्रक चालकाने आपला संताप व्यक्त केला आहे. या रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांची डागडुजी करणे महत्त्वाचे असताना राष्ट्रीय महामार्ग अधिकारी झोपेचे सोंग घेत आहे. या रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांविषयी वारंवार तक्रार देऊन काहीच कारवाई केल्या जात नाही. अशा महत्त्वाच्या विषयावर Amravati जिल्ह्याच्या खासदार आणि मंत्री लक्ष देतील का, असा प्रश्न नागरिकांनी केला आहे. Vidarbha news bureau, Amravati.